वंचित बहुजन आघाडीचे मुख्य प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी एक सनसनाटी राजकीय दावा केलाय. भाजप आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये चर्चा सुरू असल्याचा खळबळजनक दावा मोकळे यांनी केलेला आहे. मोकळे यांनी प्रसिद्धी पत्रकामध्ये हा दावा केलेला आहे. वंचितचे मुख्य प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी आता काय दावा केलेला आहे ते देखील आपण ग्राफिकच्या माध्यमातून समजून घेऊयात. सहा ऑगस्टला ठाकरे दिल्लीमध्ये जाऊन कुणाला भेटले असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. तर संजय राऊत हे पंचवीस जुलैला दिल्लीमध्ये नड्डा यांना भेटल्याचा देखील मोठा गौप्यस्फोट दावा देखील त्यांनी केलेला आहे. वंचितचे मुख्य प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी हा दावा केल्यामुळे आता राज्याच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. संजय राऊत पंचवीस जुलैला नड्डांना भेटले, पाच ऑगस्टला फडणवीस मातोश्रीवर ठाकरेंना भेटले, तर सहा ऑगस्टला उद्धव ठाकरे हे दिल्लीला गेले होते. दिल्लीमध्ये ठाकरे कुणाला भेटले, काय चर्चा झाली असा सवालही त्यांनी केलेला आहे. वंचितच्या सिद्धार्थ मोकळे यांनी हा खळबळजनक दावा केलेला आहे. आपण पाहतोय संजय राऊत पंचवीस जुलैला दिल्लीमध्ये नड्डांना भेटल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे मुख्य प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी हा सनसनाटी असा राजकीय दावा केलाय. भाजपा आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये चर्चा सुरू आहेत असा खळबळजनक दावा सिद्धार्थ मोकळे यांनी केलेला आहे. विधानसभा निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या असताना सिद्धार्थ मोकळे यांनी केलेल्या या दाव्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये पुन्हा एकदा मोठी खळबळ उडण्याची शक्यता आहे.
वंचित बहुजन आघाडीला मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे पंचवीस जुलै रोजी रात्री दोन वाजता सेव्हन डी मोतीलाल मार्ग या ठिकाणी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांना भेटले. त्यानंतर पाच ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मातोश्री बंगला येथे गेले. स्वतः गाडी चालवत गेले, एकटे गेले. दोन तास त्यांची त्या ठिकाणी बैठक झाली. त्यानंतर सहा तारखेला सहा ऑगस्टला उद्धव ठाकरे हे दिल्लीला गेले. जाताना सोबत कोण कोण होतं आणि दिल्लीत जाऊन कुणाकुणाच्या भेटीगाठी झाल्या आणि काय ठरलं हे यांनी जनतेला सांगावं. आम्ही ही माहिती जी पक्षाकडे आली आहे ती जनतेसमोर ठेवत आहोत. त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी आरक्षणवादी असलेल्या मतदारांना भाजप आणि त्याचे मित्रपक्ष हे आरक्षण विरोधी आहेत हे पक्क माहिती आहे. मात्र याच आरक्षणवादी मतदारांनी शिवसेनेच्या उमेदवारांना मतदान दिलेलं आहे, उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना मतदान दिलेलं आहे. महाराष्ट्रात गेल्या पाच वर्षातील घडामोडी पाहता जर काही उलटसुलट राजकीय घडामोडी पुन्हा घडल्या तर महाराष्ट्रातल्या आरक्षणवादी जनतेचं, आरक्षणवादी मतदारांची फसवणूक होऊ नये यासाठी ही माहिती आम्ही जनतेसमोर ठेवत आहोत.
तर सिद्धार्थ मोकळे यांच्या या दाव्यानंतर आता राज्याच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे सध्या फोनलाईनवरनं आपल्यासोबत आहेत. सुषमाताई, भाजपा आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये चर्चा सुरू आहेत असा खळबळजनक दावा वंचितनं केलेला आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
पहिली प्रतिक्रिया ही की याला खळबळजनक दावा किंवा राज्याच्या राजकारणात भूकंप वगैरे असलं काही होत नाही. साधी चहाच्या कपात फुंकर मारल्या इतका सुद्धा याने काही बदल होत नाही.
हम्म.
आणि दुसरी बाब महत्वाची अशी की भाजपला जिंकवून देण्यासाठीच म्हणून पपेट म्हणून काम करणारे काही लोक आणि त्या लोकांचे दावे, त्यावर मी फार गांभीर्यानं व्यक्त व्हावं असं मला अजिबात वाटत नाही.
हम्म.
असे दावे करायचे असतील आणि असा वाचाळपणा करायचा असेल तर आपणही म्हणू शकतो प्रकाश आंबेडकर भाजपला जाऊन मिळालेले आहेत, प्रकाश आंबेडकरांना आर एस एसने पैसे पुरवलेले आहेत किंवा वंचित बहुजन आघाडीचा सगळ्या कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा खर्च हा भाजपच्याच कार्यालयातनं होतो. पण असा वाचाळपणा करण्याला अर्थ नाही. हा हा वाचाळपणा कुणीही करू नये.
हम्म.
आपण जबाबदारीनं बोललं पाहिजे, जबाबदारीनं वागलं पाहिजे. परंतु बोलणारी व्यक्तीच फार जबाबदार नसल्यामुळे आपण जबाबदारीच्या अपेक्षाही करण्यात काही अर्थ नाही. मला नाही वाटत की मी याच्यावर फार व्यक्त व्हावं किंवा याच्यावर मी फार काही गांभीर्याने किंवा खूप असं व्हायलंटली बोलावं. हे फार म्हणजे अतिशय बेसिक प्रवक्ता पदाचं बेसिक ट्रेनिंग नसलेल्या लोकांचं हे म्हणणं आहे आणि त्यावर आपण व्यक्त होऊ नये.
हम्म. हम्म. सुषमाताई, मात्र सिद्धार्थ मोकळे यांनी बोलताना काही संदर्भ देखील दिले, जसं की संजय राऊतांनी पंचवीस जुलैला दिल्लीमध्ये जाऊन नड्डांची भेट घेतलेली आहे. त्यानंतर देवेंद्र फडणवीस स्वतः उद्धव ठाकरे यांना मातोश्रीवर भेटलेत.
<laughs> आणि जर मी असेच बेसिक संदर्भ द्यायला सुरुवात केली की अमुक याने पैसे असे असे बँकेत टाकले, मग ते पैसे शेगावच्या बँकेमध्ये आलेले होते, शेगावच्या बँकेतनं ते पैसे नेपाळकडे गेले होते, नेपाळमध्ये पैसे जाण्याच्या आधी हॉटेल ओबेरॉय आणि हॉटेल ताजमध्ये संघाच्या लोकांसोबत काही महत्वाच्या व्यक्तींच्या बैठका झाल्या होत्या, तर कसं वाटेल बरं?
हम्म.
परंतु ज्या गोष्टींना पुरावे नसतात, ज्या गोष्टींना आधार नसतात आणि उगाच काहीतरी कपोल कल्पित उडवून द्यायची राळ, याला काही अर्थ नाही. मी म्हटलं ना की कोण बोल काय बोललं याच्यापेक्षा कोण बोललं याला फार महत्व असतं आणि तुम्ही कोण बोललं या प्रश्नाचं उत्तर इतकं बेजबाबदार आहे की अशा बेजबाबदार बोलणाऱ्यांवर मी काही फार जबाबदारीने वक्तव्य करावं असं मला वाटत नाही.
निश्चितच धन्यवाद सुषमाताई, तुम्ही झी चोवीस तासशी बातचीत केली त्यासाठी.
भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये देखील सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. उपाध्येजी, वंचितचे मुख्य प्रवक्ते आहेत सिद्धार्थ मोकळे, त्यांनी हा दावा केलाय भाजप आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये चर्चा सुरू आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
असं आहे की या कोणत्याही अशा कंड्या पिकवण्या पिकवण्यामध्ये त्याकडे लक्ष देण्यामध्ये काहीही अर्थ नाही. भारतीय जनता पार्टी, शिवसेना व राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष महायुती आहेत आणि महायुती म्हणून आमचं एकत्रित वाटचाल सुरू आहे. या तिन्ही पक्ष मिळून आम्ही विधानसभेला सामोरे जाऊ. त्यामुळे आता या क्षणाला कोण कुणाला भेटलं वगैरे ज्याला काय करायचं करावं, पण वस्तुस्थिती जी आहे अशा कोणत्याही अफवा या शुद्ध अफवा आहेत या पलीकडे याला महत्व नाही.
मात्र उपाध्येजी, मुद्दा असा आहे की मोकळे यांनी बोलताना काही संदर्भ देखील दिलेले आहेत, त्यांनी तारीख आणि वेळ देखील दिली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतः देवेंद्र फडणवीस हे कार चालवत मातोश्रीवर गेले आणि उद्धव ठाकरेंना भेटले असं त्यांचं म्हणणं आहे.
मला असं वाटतं की मोकळे कुठले ब्रह्मदेवाचे अवतार होते मला माहिती नाही की ज्यांना तेथील साक्षीदार स्वतः उभे होते अशा थाटात बोलतायत. यातून विश्वासार्हता आपली कमी होत असते आणि कमी होत असताना अशा पद्धतीने अशा पद्धतीने विश्वासार्हता आपली कमी होत अस करू नये मोकळे यांनी. कारण शेवटी असं आहे की आत्ताच्या राजकारणामध्ये हे दोन्ही पक्षांची चर्चा कशासाठी होईल? एकीकडे उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना मी संपेन किंवा तू संपेन अशा प्रकारची भाषा वापरतात आणि त्याच वेळी मात्र देवेंद्रजी कार चालवत मातोश्रीवर जातील. हे इतकं हास्यास्पद आहे, म्हणजे याला काही इतकं हास्यास्पद आहे की म्हणजे त्याला खरं म्हणजे आपण तरी किती का गंभीरतेने घेतलं हा सुद्धा माझ्यासमोरचा प्रश्न आहे.
हो, निश्चितच. धन्यवाद केशव उपाध्येजी, बातचीत केली तुम्ही zee 24 तासशी त्यासाठी.
वंचित बहुजन आघाडीला मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे पंचवीस जुलै रोजी रात्री दोन वाजता सेव्हन डी मोतीलाल मार्ग या ठिकाणी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांना भेटले. त्यानंतर पाच ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजता maharashtra चे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मातोश्री बंगला येथे गेले. स्वतः गाडी चालवत गेले, एकटे गेले. दोन तास त्यांची त्या ठिकाणी बैठक झाली. त्यानंतर सहा तारखेला सहा ऑगस्टला उद्धव ठाकरे हे दिल्लीला गेले. जाताना सोबत कोण कोण होतं आणि दिल्लीत जाऊन कुणाकुणाच्या भेटीगाठी झाल्या आणि काय ठरलं हे यांनी जनतेला सांगावं. आम्ही ही माहिती जी पक्षाकडे आली आहे ती जनतेसमोर ठेवत आहोत. त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी आरक्षणवादी असलेल्या मतदारांना भाजप आणि त्याचे मित्रपक्ष हे आरक्षण विरोधी आहेत हे पक्क माहिती आहे. मात्र याच आरक्षणवादी मतदारांनी शिवसेनेच्या उमेदवारांना मतदान दिलेलं आहे, उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना मतदान दिलेलं आहे. महाराष्ट्रात गेल्या पाच वर्षातील घडामोडी पाहता जर काही उलटसुलट राजकीय घडामोडी पुन्हा घडल्या तर महाराष्ट्रातल्या आरक्षणवादी जनतेचं, आरक्षणवादी मतदारांची फसवणूक होऊ नये यासाठी ही माहिती आम्ही जनतेसमोर ठेवत आहोत.
Zee twenty-four Taas.